एकच बटन होतं का या बोर्डामध्ये?
काल शॉर्ट सर्किट बघून, तो जाळ बघून असं वाटलं आता सगळं संपलंय, पण आणि हे घडलं कसं आता मी सविस्तर सांगते. आणि ज्यांनी ज्यांनी नवस केले आणि त्यांचे नवस पूर्ण झाले तेव्हा हे बघा इथं अशा घंटा लावल्या आहेत देवाला. कुणी पाच किलोची पण आहे, त्याच्या शेजारी छोट्या छोट्या पण आहेत. म्हणजे असं देवाला लोक इथं येऊन शेजार पाजारच्या मळ्यातले की चांगलं पीक पाणी होऊ दे, कुणाकुणाचे काय असतील त्यांचे वैयक्तिक नवस पूर्ण झाल्यामुळे इथं देवाला कंदुरी वगैरे करतात. आणि तेव्हा काय हा ओटा वगैरे नव्हता, हे हळूहळू सगळ्यांनी मिळून पैसे घालून इथं ओटा बांधलेला आहे देवाला. आणि त्याच्यानंतर इकडचं जे झाड आहे तर हे आमच्या भाऊनीच लावलं होतं. मग शेजार पाजारचे इथं सगळे आईकडचे जे कोणी येईल तर ते पण ह्या देवाला झाडाला पाणी घालायचे. तर एवढं मोठं झाड झालं आहे, खूप छान याची सावली आहे. तीन शिवावरचा म्हसोबा म्हणतात याला. आणि आत्तापर्यंत छोटे मोठे संकट घरात जे जे आले त्याचं निवारण आमच्या म्हसोबा देवाने केलेलं आहे. आमच्या आईची वडिलांची खूप श्रद्धा आहे देवावर. माझा मुलगा दीड पावणे दोन वर्षाचा होता, म्हणजे असा चालत होता, पण तो तांब्यात पाणी घेऊन यायचा लुटू लुटू इथं देवाला अगरबत्ती वगैरे लावायचा, पाणी देवाला देव धुवायचा. म्हणजे न दोन वर्ष होता मुलगा आईकडे. ज्यावेळेस आम्ही घर सोडलं तर आमचेच खायचे हाल होते, तर त्यावेळेस त्याचे हाल नको म्हणून मी त्याला जबरदस्तीने आईकडे ठेवलं होतं. पावणे दोन वर्षाचा होता, पण अशा वेळेस आई यायची ना, ते बघून बघून तो कधी पण तांब्या भरायचा आणि इथं <laughs> देवाला दिवसातून दोन तीन वेळा आंघोळ घालून जायचा, अगरबत्ती लावायचा. त्यालाही खूप आवड, खूप आवड देवाची, खूप श्रद्धा आहे त्याची पण माझ्या मुलाची या देवावर. नमस्कार मंडळी, झालं का जेवण? मी आले बघा आमच्या आईच्या घरामागे इथं म्हसोबाचं मंदिर आहे. याला तीन शिवावरचा म्हसोबा म्हणतात. तर इथं म्हटलं चला थोडंसं निवांत जाऊन बसू. हरभरा सोंगत होतो, सोंगून झालाय, जमा करायचा पण खूप ऊन लागले. म्हटलं चला आता मंदिरात जाऊन येते. देवाजवळ आलं कसं मनच शांती मिळते माणसाला. आणि एक अनर्थ होता होता राहिला रात्री. खाद्यपाणी करत होतो आम्ही, पक्ष्यांचं शेडवर. आणि बोर्डमधून अचानकच जाळ दिसला. मग ते खाद्यपाणी करायचं ठेवून पळतच आलो. काहीच सुचतच नव्हतं काय करावं ते जाळ बघून. म्हटलं तोंडात आलेला घास जायचा, आता काय सगळीकडेच आग लागती की काय. पण अशा वेळेस मला तर इतकं अंग थरथरत धडकी भरली होती, मुलाला काय करावं ते सुचना. पण अशा वेळेस मुलीने माझ्या धीर दिला, घाबरू नका, माती आणा. मुलाला सांगितलं तिने, बापू तू माती घेऊन ये आणि माती फेक त्याच्यावर, ते विझून जाईल. मुलाने दुसऱ्या क्षणाला माती आणली आणि माती टाकली त्याच्यावर, ते विझून गेलं. आणि त्यांचं ते दोघांचं ते चालू होतं तोपर्यंत मी फक्त आईकडे घराकडं तोंड करून फक्त ओरडत होते, भाऊ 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 लवकर ये लवकर ये, भाऊला आवाज देत होते. पण येऊन तरी काय करणार होता, तोपर्यंत विझून गेलेलं होतं. म्हणजे इतकं देवाने मोठं संकट काल आमचं टा टाळलेलं आहे. कारण आतमध्ये ब्रोडिंगचे पडदे वगैरे होते, तूस आहे पक्ष्यांखाली, पक्षी होते एवढे मोठे, बाहेरचे पडदे, म्हणजे काहीही घडू शकत होतं. पण खरंच देवाने कालचं संकट आमचं टळलेलं आहे. जेवढा काही वाळलेला हरभरा होता तेवढा सगळा सोंगून घेतला आहे आणि म्हटलं जमा करावा. पण इतकं ऊन लागलं, अक्षरशः डोकं दुखायला लागलं माझं. घरी आले, मस्त भाचीनी सरबत बनवलं, सरबत घेतलं. आणि काल जे शॉर्ट सर्किट झाले, मुलाचा फोन आला की त्याचे फोटो पाठव म्हणून, वायरमनला बघायचे आहेत, म्हणजे काय काय सामान आणावं लागेल त्याचं. ते फोटो पाठवले त्याला. म्हटलं चला आता देवाच्या पाया पडते, निवांत बसते, छान एक व्हिडिओ बनवते. तसाही आपल्याकडे काय वेळ नाही आहे. म्हटलं ऊन उतरलं की जेवढा हरभरा काढला आहे तेवढा जमा करून आता तो घरी आणायचा. तो काय दहा पंधरा गुंठेचे, पहिल्या व्हिडिओत पण बघितलं सगळ्यांनी, तो मी घरीच खुरपला होता. आणि आता सोंगणी पण मुलींनी मीच केलेली आहे, दोघींनी मिळून. जमा करावं तर ऊन लागलं, घरी आलो. आता ऊन उतरल्यावर ते जमा करायचा आणि घरी आणायचा आहे आणि मग तो काठीने धोपटायचा. तेवढ्यासाठी मळणी यंत्र आणायला परवडणारं नाही आहे. काही एक दीड गोणी होईल तेवढं आपलं घरी खायला झालं तरी बाजाला म्हटलं. बहिणींना त्यांना सगळ्यांना वानवळा डाळी दुळीचा देता येईल हरभऱ्यांचा. तर मंडळी चला तुम्हाला दाखवते काल काय अनर्थ होता होता राहिला शेडवर.
हे बघा इथं पूर्ण आहे ना एक बोर्ड बोर्ड होता, तो पूर्णपणे त्या बोर्डनी पेट घेतला आणि सगळा जाळच जाळ. असं वाटलं आता इथं इन्व्हर्टर आहे, आता काय होतंय. वरच्या बाजूला इथं पडदे आहेत, पडदे सगळीकडेच जमा करून ठेवलेले आहेत. आणि खरंच देवाची कृपा की थोडक्यात वाचलंय आमचं संकट. पूर्ण जळाला बघा तिथं बोर्ड. आणि हे घडलं कसं आता मी सविस्तर सांगते. आम्हाला कालपर्यंत म्हणजे रविवारपर्यंत रात्रपाळीची लाईट होती, तर ती पहाट रात्री नऊ वाजता यायची आणि पहाटे पाचला जात होती. आणि काल रविवारची साडेपाचला पाण्याची टाकी संपली, पक्ष्यांना पाणी नव्हतं. आमच्याकडे एक छोटी मोटर आहे, तिचा प्लग आम्ही ह्या बोर्डमध्ये जो जळ जळलेला दिसतोय तुम्हाला, ते काळं काळं झालं आहे इकडच्या बाजूला, तर तिथं तो प्लग लावलेला आणि त्याचंच शॉर्ट सर्किट झालं. तिथून थोडं असं थिनग्या उडाल्यासारखं होत होतं, पण आम्हाला वाटलं असं विशेष काही नाही वाटलं. खाद्य टाकता टाकता आम्ही बघत पण होतो. पण जेव्हा मुलगी इथे आली, इकडे वीक पक्षी बघाय कोपऱ्यामध्ये, तर इथं खाद्य टाकायला आली आणि आम्ही होतो ते एकदम शेवटच्या गाळ्यामध्ये, म्हणजे इथून जवळजवळ दीडशे फूट लांब होतो. आणि तिने आवाज दिला इथून की मम्मी इथं जाळ निघतोय, बाप्पू याच्यातून जाळ येतोय बोर्डामधून. तर मी तिला सांगितलं की बटन बंद कर, दहा पंधरा मिनटं झालेत आता, टाकी अर्ध्याच्या वर भरली असेल, रात्रभर कसं पण पाणी पुरेल, सकाळची लाईट आहे आता सोमवारपासून, तर मग सकाळी भरता येईल. तिला काय ते पक्ष्यांच्या कलकलाटीने आवाजच गेला नाही, ती तशीच परत तिकडं आली. आणि तोपर्यंत आमचं खाद्य टाकून झालेलं होतं. आम्ही त्या रिकाम्या गोण्या वगैरे घेऊन येत होतो परत इकडं मागं, तर त्या रिकाम्या गोण्या पण आम्ही इथंच ठेवत असतो. इथं आता मी उचलून बाहेर ठेवल्यात घाबरून, आणि अर्ध्या याच्यात आलो आणि तिथून एकदम मोठा जाळच दिसला. मग एकदम पळतच आलो, पण काय करावं तेच कळेना. पण खरंच मुलीने खूप माझ्या समजदारीने काम केलं आणि मोठा अनर्थ त्यामुळे टळला आहे. पक्ष्यांना येऊन आज सदोतीसावा दिवस आहे. पक्ष्यांचं वजन चोवीसशे ग्रॅमच्या म्हणजे प्लस आहे. वजनं चांगली आहेत, एफ सी आर पण चांगला आहे म्हणायचं. तर ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेलच आता एफ सी आर वगैरे किती काय. आणि मर पण आटोक्यात आहे आपली.
आणि काल शॉर्ट सर्किट बघून, तो जाळ बघून असं वाटलं आता सगळं संपलंय. पण खरं सांगू का, देव कुठंतरी खऱ्याच्या पाठीशी असतो. खूप थोडक्यात आमचं तो अनर्थ टळले टळला आहे आणि संकट आमच्यावरचं देवाने ते निवारण केलेलं आहे. तर आता त्याच्यामुळेच मी देवाच्या पाया पडायला गेले, कारण संकट काळात देव जास्त आठवतो.
एकच बटन होतं का या बोर्डामध्ये?